21 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुजरभवाली येथील प्रांगणात 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाचे औचित्य साधून शाळा स्तरावर ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य विभाग कर्मचारी आणि अंगणवाडीच्या सर्व कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांचे पालन आणि गुजरभवाली प्राथमिक शाळेतील प्रवेशित 100% विद्यार्थी यांनी योग शिक्षक नितेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनात मुख्याध्यापक सरला नाईक आणि सहाय्यक शिक्षिका मंगल कोकणी यांनी केलेल्या प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांकडून आणि उपस्थित पालक, अंगणवाडी कर्मचारी यांच्यामार्फत विविध योगासने करून खडे आणि बैठे योग प्रात्यक्षिके करून घेण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शालेय सहाय्यक शिक्षक नितेंद्र चौधरी यांनी विद्यार्थ्यांना योगासनाबाबत महत्त्व पटवून सांगितले. योगामुळे रोगप्रतिकार क्षमता वाढवून आजारांपासून व्यक्तीचे संरक्षण होते. शारीरिक, मानसिक आणि भावनिक संतुलनासाठी योग उपयुक्त ठरतो. म्हणून या दिवसानिमित्त शाळा स्तरावर विविध प्रकारची योगासने, कपालभाती, अनुलोम विलोम, भस्त्रिकासह झुंबा डान्सचे विद्यार्थ्यांसह पालक, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून प्रात्यक्षिके देखील करून घेण्यात आली. सदरील दिवशी स्थानिक पातळीवरील सरपंच रीनाताई नाईक, उपसरपंच प्रकाश गावित, ग्रामसेवक बिरारी आप्पासाहेबसह सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक यांचा सुद्धा सहभाग यामध्ये घेण्यात आला. केवळ एक दिवस योग दिन साजरा न करता दररोज योगा करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना प्रोत्साहन मिळावे, योगाबाबत व्यक्ती आणि समाजामध्ये सर्वदूर जनजागृती निर्माण व्हावी, त्यांच्या माध्यमातून समाजात बंधुभाव वाढीस लागून शांतता नांदावी म्हणून शाळा स्तरावर विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ यांच्या समक्ष मोठ्या उत्साहात जिल्हा परिषद गुजरभवाली शाळेच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. नितीन चौधरी, अक्कलकुवा यांचा रिपोर्ट.